ते आजगार एवढं एवढी त्याची मुंडी आणि एक हे असलं सरनळीचा.
लय घनदाट जंगल आहे रे. घाबरू नका, घाबरायचं नाही कधी.
तो वाढला, तो वाढला आणि दोन तीन रपट टाकलं आणि मरून दे आता बकरे मेलं की नाही बकरं सोडा ना. मग काय केलं, एवढा फणा काढला खाली पचूक आणि त्यानं धसाला धसाला असं एवढी एवढी अशी शेपटी असती, असं ते शेपटी खाली काळी, मोहर तोंडाची मोहळी काळी.
हां, हे दोघं जण मला अशा ठिकाणी घेऊन आलेत ना, तुम्हाला दाखवतो मी सह्याद्रीचं विराट रूप. अरे केवढा मोठा साप आहे रे. तुला मी सांगायचं विसरलो होतो, तुझ्यासारखा लक्ष्य सेन आहे, माहिती आहे ना? मागील व्हिडिओमध्ये आपण बघितले असेल, गोप्या घाटामधील एका प्राचीन मंदिराला मी भेट दिली होती. याच भागात घनदाट जंगलामध्ये दोन कुटुंब राहतात. 2 महिन्यापूर्वी जंगलात रस्ता चुकून मी त्या दोन घरांजवळ पोहोचलो होतो. कोणी आहे का हो? इथे पण नाही कोणी. त्यावेळी मला त्या ठिकाणी कोणीच भेटले नव्हते. आज मात्र तिथे कोणी भेटते का हे बघायचे आहे. आज या घरांमध्ये काही माणसं भेटली. इथून जवळच गोप्या घाटामध्ये एक प्राचीन काळातील पाण्याची टाकी आहे. ते पाहण्यासाठी मी जाणार होतो. मी एकटाच असल्याने या लोकांनी त्यांच्या दोन मुलांना माझ्या सोबतीला दिले. गोप्या घाट आहे, तिथे ते काही ऐतिहासिक पाण्याचं टाकं आहे खोदलेलं. तर आता ते दाखवण्यासाठी हे दोन छोटी मुलं माझ्याबरोबर येत आहेत. बाळा, तुझं नाव काय?
संतोष.
संतोष हिरवे कचरे.
नाही, कचरे.
अरे केवढा मोठा साप आहे रे, बघितलास का? आणि तुझं नाव काय?
अनिकेत.
अनिकेत. आता हे दोन छोटी मुलं आहेत माझ्याबरोबर, बघूया वेळ आहे तर म्हटलं बघून येऊया, परत जायला मिळत नाही अशा ठिकाणी. गोप्या घाटामध्ये अनेक ट्रेकर्स लोक इकडून कोकणात उतरतात. मध्ये मध्ये अशा रिबीनच्या बांधलेल्या आहेत, ह्या दिशादर्शक आहेत. जिकडे रिबीन बांधल्यात त्या वाटेने पुढे जायचं असतं.
केवढं मोठं खासर आहे रे हे. तुमचं आहे का? वाट बघा कशी आहे, एकदम जंगलामधून. छोटा अनिकेत लीड करतोय आता, त्याच्या मागे आम्ही दोघे जण. यांच्या घरापासून हे प्राचीन पाण्याचे टाके साधारण अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे. वाटेमध्ये यांनी दाखवले, इथे दगडावर एक पिंड कोरलेली बघा. जनरली कोणाच्या लक्षात येणार नाही, पण आता स्थानिक मुलं आहेत त्यामुळं त्यांना माहिती आहे. आता आपण आलोय बऱ्यापैकी जवळ घाटमाथ्याच्या. वाव, हे आहे का? अरे पाणी याच्यामध्ये,
हा.
हे खूप खोल आहे का?
नाही, थोडं.
हे बघा इथे खाली घाट वाट आहे. कुठून आहे घाटात खाली जायला वाट कुठे?
नाही.
इथून खाली आहे का? इथून कसं काय उतरायचं
इथून नाही, तिकडून असं.
बघा. म्हणजे इथे खाली घाट वाट आहे, मी दाखवतो तिथे जाऊन. आणि त्यावेळेस पूर्वीच्या काळी जे प्रवास करून प्रवासी यायचे, आता हे उंच कडा दिसतोय वरती. खाली कोकणातून जे प्रवासी प्रवास करून यायचे, मग वरती घाटावर आल्यानंतर त्यांना पिण्याच्या पाण्यासाठी असे टाके खोदलेले आहेत आणि दगडाच्या आतमध्ये खोदले. छानच. वरती जाऊया
म्हणजे वर गेलं की मग दिसत.
म्हणजे व्यवस्थित दिसेल सर्व आपल्याला. सावकाश बाळा. मुलं प्रचंड उत्साही. त्यांना माहीत असलेली प्रत्येक गोष्ट मला दाखवण्यासाठी ते धडपडत होते. समोर खतरनाक आहे रे. दमला का? दमलास? हे बघ तुमची घरं दिसत आहेत तिकडे पलीकडं. हे बघा छोटे ट्रेकर आता ते मला टॉपला घेऊन चाललेत, तिथून व्यवस्थित दिसेल म्हणतायत. हो, दमलो. हे दोघं जण मला अशा ठिकाणी घेऊन आलेत ना, तुम्हाला दाखवतो मी सह्याद्रीचं विराट रूप. हे बघा कसले खतरनाक कडे आहेत. आणि इथून ह्या दोघांच्या सेंटरमधून, त्याच्यामधूनच वाट आहे ना खाली जायला. आणि मी आता जिथे उभा आहे ना ते तर एवढं खतरनाक ठिकाणी, एकदम डीप खोल आहे खाली. खाली हा संपूर्ण कोकण प्रदेश. एक गाव दिसतंय, छोटा म्हणतो त्याचं नाव कोकण आहे, पण लय खतरनाक ठिकाणी उभा आहे मी आता. खतरनाक आहे आपला सह्याद्री अजस्र. चला खाली जाऊ आता. छान टाक आहे पण आतमध्ये खोल आहे का?
नाही, थोडं थोडं.
पाला दिसतोय ना असं आतमध्ये हे खोदलेलं आहे पण.
हा.
ये बरं, इथे थोडी वाट बघूया खाली कशी.
आणि खाणं केलं. हा.
पूर्ण खाली नाही जायचं आपल्याला, फक्त वाट कुठून गेली ते बघूया. ही वाट आहे का? थांब जरा. थोडं अजून खाली जाऊया, व्यवस्थित दिसेल. इथे टप्पा असेल ना एखादा, इथून असं टप्प्यावरून दिसेल ना खाली?
हा. टप्पा नाही.
नाही का? थांब बरं, एकदा जायला पाहिजे मला इकडून खाली. परत केव्हा आलो तर. टप्पा नाही होत अजून. आता ह्या घाटातून असं वरती आलं ना की अशा दगडींवर काहीतरी सिम्बॉल कोरलेले आहेत. आता हे नक्की काय दर्शवत आहेत हे त्यावेळेसचे त्यांचे काहीतरी साईन मार्क असतील. चला बघून झाले आपलं, ते पाण्याचं टाकच बघायचं होतं. दोघांनी आपल्याला इथपर्यंत आणलं होतं. आता परत इथे का पाया पडला तू?
देव.
देव आहे का? अरे हा, इथे विरगळ आहे काहीतरी. म्हणजे या घाटामध्ये उत्खनन केलं ना बऱ्याच गोष्टी सापडू शकतात. हे बघा इथे विरगळ आहे एक. हा संपूर्ण ढीग आहे असा झाडांच्या खाली.
आणि दगडावर अशी जी पानं वाहतात ना, त्याचं कारण इथून जाणारा वाटसरू एक फुलाच्या स्वरूपात झाडाची पानं टाकणार इथे देवाला आणि मग पुढे जाणार. चला चला पुढे तुम्ही. काय असेल अजून तर सांगा मला. कसलं घनदाट जंगल रे. घाबरू नका, घाबरायचं नाही कधी. घाबरताय का? इकडच्या सगळ्या वाटा माहिती असेल तुला, आहेत ना? आता ह्या गोप्या घाटातून डोंगराच्या पलीकडे एक सुळका दिसतोय. तो सुळका आपला राजगड किल्ला आहे. घाटात जाऊन परत आलो. हे घर बघा, आपण पावसाळ्यामध्ये दाखवलं होतं. घरं लपवून ठेवली म्हणून जो व्हिडिओ बनवला होता ते हेच घर आहे. या चादर पुण्यातील डॉक्टर विद्याताई मानकीकर आहेत, त्यांनी दिल्या होत्या की आपल्या दुर्गम भागात असे नाही का कोण लोक असतील तर त्यांना द्या म्हणून. ते माझ्याकडे दिल्या मग ते मगाशी मी तुम्हाला विचारलं घरी कोण आहे का, त्यासाठीच. चालेल, बाय. थोडे पैसे खाऊ दिला मुलांना, कारण की एवढ्या लांब माझ्याबरोबर आले होते. आता निघूया. मी दोन चादर घेऊन आलो होतो देण्यासाठी. त्या चादर मला दिल्या होत्या पुण्यातील एक डॉक्टर आहेत विद्याताई मानकीकर, त्यांनी उपलब्ध करून दिल्या होत्या की तू ग्रामीण भागात फिरतोस तर असे कुटुंब असतील त्यांना दे म्हणून. तर आता बघूया, एका घरात दिले, इथे एक घर आहे, इथे कोण आहे का बघूया. होतो तेव्हा कसं होतं घर, इथे सगळं पडीक होतं. आहे का कोणी? कोणी आहे का हो घरात? मागच्या वेळेसारखं झालं, आता पण कोणीच नाही वाटतं. आहे का कोणी?
नाही वाटतं. या की आवाज देतोय म्हणलो, कोण आहे का नाही तिथं?
इकडे गेले होते खाली.
तिकडं काय काम चालू आहे?
हा, फाटकं फाटी व्हायची निश्चित होती.
हा का, या की. मला काय माहिती, मागे एकदा मी पावसात आलो होतो त्यावेळेस कोणच नव्हतं.
हा हा, मी बकरीतनी जाते ना, तर आज त्याला मी बकरीतनी पाठवलाय. तेव्हा मी इथं पाणी बिणी भरलं आणि म्हणलं जाओ.
मागं पावसात एकदा आलो होतो.
होय, मी गाडी गेलेली तिकडं पाहिली होती. तर म्हणलं कोण असं ना एक धोंडीबा कचरे मथुबाई.
रायधनवाडी मथुबाई बघा, पावसात मी आलो त्यावेळेस जे घर बंद होतं ते ह्या मावशींचं आहे.
हां हां
आज मावशी भेटल्यात. मी त्या ताईंनी ज्या चादर विद्याताईंनी दिल्या होत्या ती एक चादर दिली मावशींना, थोडा खाऊ दिला आणि मग आता निघूया थोड्या वेळात.
हां. त्या मावश्या भेटल्या होत्या का तुम्ही ते पलीकडच्या?
तिकडे गेलो, ते होत्या ताई त्या आणि त्यांचं मिस्टर का कोण आहेत ते होते, एक दोन माणसं होती तिथे एक दिली.
हां हां.
म्हटलं आहे का नाही, म्हटलं बघूया. पावसात आलो होतो त्यावेळेस तुम्ही नव्हता घरी, तर आता नशीब तुम्ही आवाज दिला म्हणून, नाही तर मी निघालो होतो परत.
नाही, मला वाटलं ते भाऊसाहेब यायचे, मला वाटलं का भाऊसाहेब आले, आपण हे फाटी निसायची सोडवी, म्हणलं कोण आहे नेमकं.
त्यावेळेस हा ते बाहेरचं घर पडीक होतं ते सगळं.
हा, ते परवा JCB लावून ओढलं ना, इथं बांधायचे आता फाउंडेशन लावायचे, पाचखण करायचे.
अच्छा, बघा अजून एक ग्रामीण भागात घरांची रचना कशी आहे, कुडांची घर आहेत सर्व, वरती अशी लाकडं.
आता ते पहिल्या काळात पाडायचीत लोक लाकडं, आता हे पोर नोकरशाही झाली तर कोण थांबत नाही तेवढी. आता असं लोखंडामध्येच बांधायचे, ते पाचखण बांधायचे, ते लोखंडमध्येच बांधायचे.
लोखंडावर ना.
आणि हे उलगडायचे आणि ह्याला लोखंडच टाकायचे.
हे किती वर्ष जुनं घर आहे?
ह्याला बांधलं त्याला जवळजवळ झाले तर 12-13 वर्ष, उलगडलंच नाही.
अच्छा, वरती काय केली कोलिंब आहे का पत्रे आहेत?
अंदा उलगडायचे. पत्र आहेत हे पत्र, आता सिमेंट जाते ते जातीलच आणि ह्या मुंढऱ्या इटत बांधायच्या आणि लोखंडच टाकून द्यायचे. हे असं काय, हे काय वाळू खाते पार, हे रानचीला फाटे आणून काय साहेब परवडतं, हे काय केले वाळून, हे पूर्ण खालं.
सगळं वाळून खाल्ले, त्यामुळं बदलावंच लागतं.
असं होतं.
किती इच्छा असली जुनी घरं जतन करायची तरी अशी अनेक समस्या असतात.
हा हा, हे आता यंदा का मोडायचे, लोखंडच टाकायचे, सिमेंटचं खांब लोखंड हे नको, डोकं दुखी कोण करते.
लोक कष्ट करायचे, आता कोण कष्ट करत नाही. फाटी रानात न कोण असले आणणार, काय करणार असं होत.
आता काय कामं चालू आहेत?
आता काम काय नाही आपली, मी बकरीत नाहीच असते. आपल्या जळणाला सरपण आणायचं फक्त आणि बकरी.
बकरी सांभाळायची. बकऱ्यांना जनावरं पकडतात का?
मग
सोडवले का कधी तुम्ही?
चिकार सोडवले.
हा का? काय पकडतं?
ते आजगार एवढं एवढी त्याची मुंडी आणि एक हे असलं सरनळीत असं आणि पलीकडे वरची त्या कडेनंच आले मी माग, मग आणि एक बकऱ्या मोर आणि ते एक बकरं ओरडायचं. तर मला वाटलं हे गावल्या सारं ओरडतंय ओरडून. कुत्री होती असं, अशी वाट होती, एक त्यास काढा ह्यो काढा आणि ही अशी वाट होती कडेनं. तर त्यानं बकरं धरलंय, बकरं तर ओरडतंय, पण बकरं ओरडतंय कुठं आणि कुत्री भूक टाकते आणि तो एवढावर डोकवतोय, येडणे मारले आता त्याला. आणि शेरड्यांचा गोळखा उभा राहिलेला, मी मागणं येते की मना पाडून शेरड्या बे म्हणलं हाय काय तरी फिरते इथं 2-3 येडणे टाकल्या आता अशा बकऱ्याला आणि बकरं तर ओरडते. एक जीव माझा म्हणा का हातानंच इडा काढू याचा आणि बकरं घेऊ ओढून. मग नाही नाही एकदम बेसळी झाली.
<laughs>
आणि मग असं खानाकडी होती, एवढा मोठा कॅरो होता तो तोडला तोडला आणि 2-3 रपट टाकलं आणि मरून दे आता बकरं मेलं की नाही बकरं सोडा ना. मग काय केलं, एवढा फणा काढला खाली पचूक आणि त्यानं धसालला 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 त्याचं पट ते दसललं तसं.
अजगराला
हा तसं त्यानं सोडलं बकरं. बकरं सोडलं की मग बकरं घेऊन मी आले तो गेला कडे येऊन घ्या. हे बाई नाही तर बाई एक आहे परवा एवढं हे जेवण मोठा आजगार आणि बकरं पकडलं आणि तिनं काढला एवढं दांडूक चोप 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 ते कुठं बकरं सोडतोय. मग तिनं असं ते म्हणजे पट्टा मारतो असं आवळून धरतो आणि त्याचं तोंड होतं असं असं कोका केल्या असं बच्चेळं धरून असं एक खान घातलं खाप त्याच्या बच्चाळ्यात ते खानच घेऊन गेला, खाप बसला ना.
आवळून धरतो. हा <laughs>
पण बकरं आणलं तिनं सोडून.
हा का?
ते आजगर ऐकून ही बाकी जनावरं नाही बकरं सोडून देते. ते कोळूसनं ते लांडग ते जर पडलं तर ते धान बारा असते तर ते कसलंही ओरडलं तर आपले होते तर असं सुटून गट ते तर ह्याव ह्याव करते. ते बाकीच्याच नाही सोड. आणि एकदा वाघापासून सोडवली शिर्डी मी.
हा का?
सोडवली फरती काय त्याच्या मोराला शिर्डी आली पालटली एवढी जाणती शिर्डी.
वाघ आणि पलटले किती मरती ना?
हा मग त्यानं जशी नरडी फोडलेली आम्ही नीट केली तर गुरं बकरी पर अशी फोडून अशी आता हे हे आहे ना अशी पाडली इकडं तिकडं अशी उडी त्यानं मारली ना की जगत नाही गुरु असो बकरा असो. ते मी सोडवून आणली फर मी दुसरी वाघनं पालटलं की थांबत नाही, तसं नरडी फोडून आज घेऊन येत आम्ही रगड. तशी अशी दिवसा नाही आम्ही वाघाला भेट नाही.
नाही वापरत.
सामने धरलं तर उचल दगड घाल काही करणार परत ते जगू ना तर नाही जगू पर सोडवणार म्हणजे सोडवणार.
हायला विशेष आहे.
हा, मग आता एवढं जंगल आहे का, एवढ्या जंगलात आम्ही एक एकच बाई जातो, सोबत नाही आणि पाबत नाही, मागं नाही बघायचं आणि पुढं नाही बघायचं. इथं वाघ येईल का शिव येईल ह्याचं काय नाही, बिंदास. वाघाला नाही आपण घाबरू शकत फार. हे कसे जनावर कुळूस न ते लांडग ते नाही, ते लय
कोळूस ना म्हणजे काय?
ते असं गोढा कसा असतो आपला बाजारात गोडा असतो ना, असं एवढी एवढी अशी शेपटी असती, असं ते शेपटी खाली काळी, मोहर तोंडाची मोहळी काळी, आणि असं कानाचं तोर करतो ना अगदी शेम घोड्यासारा, आणि लाल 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 बुंद.
हां, आपल्या भागात आहे.
हा, ते काय करते तर एवढं जरी एवढं कालवाडा असलं रिडूक पाडूक असून दे, ते एवढा झुपका असतो ना, ह्यो झुपका गोंडा खाली, त्या गोंडीवर असं मुतते येतं, असं मुतते येतं, सपका मारते येतं डोळे, मग डोळं जाते येतं, मग लगेच पकडते येतं.
हां, बापरे.
आपल्या वाघाला इकडं आता ना मग काय कायम करतात ते, त्यांचं लय बियाणं, तर वाघाशिवाला नाही आम्ही भेट.
हा का?
तर वाघ काय करणार, दिवसाचा काय माणसाला खात नसतो.
बघा किती धाडसी आहेत.
हम्म.
गाडी इथे लावली होती पुण्यामध्ये. झाले आता तिथे ती दोन घरं आहेत, इकडे त्या मावशींचं घर आहे. आता इथून निघून जाऊया. मावशींचा निरोप घेऊन पुन्हा प्रवासाला लागलो. अवघ्या 2 महिन्यात निसर्गाचे बदललेले हे रूप बघत माझा प्रवास सरत होता. माती आणि छोट्या छोट्या दगडांच्या रस्त्यावरून बरीच कसरत करावी लागत होती. दुपारचे 3 वाजलेत, पण वातावरण एवढं छान आहे ना, म्हणजे ऊन आहे पण ते असं जाणवत नाही आहे.
नवीन जॉईनिंग.
मग इथं काय प्रॅक्टिस चालू आहे का?
हां, प्रॅक्टिस.
ओळखलंस का नाही? मग तुला मी एवढ्या लांबून ओळखलं तरी पण तू आला नाही.
मला वाटलं दुसरं कोणतरी.
मग थांबूया, पोरांना चॉकलेट देऊया आपण.
रॉनी.
कुठे ते बस
तुला मी ओळखला, तू मागच्या व्हिडिओमध्ये होता माझ्या एका, माहिती आहे ना?
कुण्या कुण्या तो बघा.
धरा द्या सर्वांना.
चले, thank you thank you.
तुला घेऊ?
चॅनलचं नाव काय?
पायवाटा.
पायवाटा बघितलं आम्ही.
तो आहे ना मुलगा हवा. आता तुम्ही असाल सर्वजण.
कधी टाकणार चॅनल?
पुढच्या आठवड्यात. तुला मी सांगायचं विसरलो होतो, तुझ्यासारखा लक्ष्य सेन आहे, माहिती आहे ना? लक्ष्य सेन आपला बॅडमिंटन प्लेअर आहे, माहिती आहे का? सेम ह्याच्यासारखा दिसतो.
फक्त मोठा करायचा.
मी मागे त्याला सांगायचं विसरलो, पण भेटलास तू. हाय, ओळखला का नाही?
पाणी.
<laughs> त्यावेळेस तर तू लय फेमस झालायस.
आम्ही पण व्हिडिओ बघितले सगळे.
ए चला प्रॅक्टिसला, चला या प्रॅक्टिसला.
बाय
बाय बाय.
<laughs>
तुम्ही तिकडे खाली गेलेलो का गोप्याला?
आज गेलो होतो.
भेटलं का मंदिर?
मंदिर भेटलं, पूर्ण त्या घाटात जाऊन आलो. चालेल, येऊ का मग? तोरणा किल्ला या बाजूने कसा दिसतोय छान. लवकरच येतोय तुझ्या भेटीला. घाटाच्या रुंदीकरणाचं काम चालू आहे, पण एक मला जाणवणारी गोष्ट म्हणजे या बाजूने देखील एक पावसामध्ये पाट वाहतो, त्याला पाणी जायला जर जागा ठेवली नाही तर हा पूर्ण रस्ता वाहून जाईल. गुंजवणी धरण, या धरणाच्या पलीकडल्या बाजूने माझ्या गावाला जायला रस्ता आहे आणि इथून समोरून एक तोरणा किल्ल्याचा व्ह्यू दिसतो ना, खूप सुंदर आहे, दाखवतो मी तुम्हाला.
आजचा हा प्रवास आपल्याला कसा वाटला ते कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. भेटूया अशाच एखाद्या नव्या पायवाटेवर. धन्यवाद.